हाय मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे झटपट बटाटा भजी. तर ते तुम्ही पूर्ण बघा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर. आता मी अगोदर हा बटाटा साळून घेणार आहे. एकच बटाट्यामध्ये भरपूर भजी होतात. आता मी बटाटे साळून घेते अशा प्रकारे. आता बटाटा धुवून घ्यायचा घेतलेला आहे मी. आता हे थाळीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता मी बटाट्याचे स्लाइस करून घेणार आहे गोल गोल. आता आपले बटाट्याचे स्लाइस झालेले आहेत, तुम्ही बघू शकता असे गोल. स्वतःही मी पाण्यातून काढून घेणार आहे अगोदर. आता मी बेसन घेतले, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकणार आहे. आता थोडी हळद टाकणार आहे चिमूटभर. आता मी मीठ टाकते थोडंसं चवीनुसार. तर थोडंसं लाल तिखट टाकणार याच्यामध्ये मी. आता मी पाणी टाकून हे फेटून घेणार आहे. आता हे फेटून घेते आहे मी. थोडं जाडसर ठेवायचं. एक आता आपलं बेसन पीठ हे फेटून झालेलं आहे आणि आपलं तेलही गरम झालेलं आहे. डीप करणार आहे बेसन पिठामध्ये एक एक बटाट्याची स्लाइस अशी, आणि एवढं जाड ठेवायचं, तुम्ही बघू शकता. आता आपले बटाटे भजी झाले, तुम्ही बघू शकता. बघा अशा प्रकारे किती छान फुगले, तुम्ही बघू शकता. तर मी थाळीत काढून घेणार आहे. तर असेच बाकीचे बटाटे भजी बनवून घेणार आहे. आता आपले बटाटे भजी झालेले आहेत. हे तुम्ही सॉस बरोबर किंवा चटणीसोबत किंवा मेयोनीजसोबतही खाऊ शकता, पण मी चहासोबत खाणार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्ही. धन्यवाद. Thank you.